नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. धामणी गावच्या सरपंचपदी सौ शीतल संदीप पाटील यांची बिनविरोध निवड. पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांना साथ देत धामणी गावचे विशाल पवार भैया यांनी गटाचे नेतृत्व करत धामणी ग्रामपंचायतीवर भगवा फडकवला. सुशिक्षित, कर्तव्यदक्ष आणि महिलांचा मानसन्मान राखणाऱ्या सौ शीतल पाटील यांची सरपंचपदी निवड करण्यात आली. मंडल कृषी अधिकारी चंद्रकांत कोळी यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले आणि त्यांनीच शीतल पाटील यांची निवड घोषित केली. या सरपंच निवडीनंतर चंद्रकांत कोळी आणि सरपंच शीतल पाटील यांचा ग्रामस्थांकडून जाहीर सत्कार करण्यात आला. सरपंच निवडीवेळी धामणी गावातील महिलांचा मोठा समावेश होता. या नाचबाजी आणि बेंजोच्या तालावर गुलाल उधळून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामसेवक तुकाराम जाधवर, माजी सरपंच आशा निर्लेकर, लक्ष्मी चव्हाण, विशाल पवार भैया, उपसरपंच डॉक्टर अविनाश गुरव, रखमाजी निर्लेकर, बबन सावंत, गोविंद पाटील, दिलीप सावंत, संजय सावंत, मारुती बोरगे, अशोक सावंत, प्रल्हाद लोहार, प्रल्हाद हरपळकर, वामन कुलकर्णी, पंकज पाटील, आनंदराव पाटील, शिवाजी लोकरे, विजय सावंत, बाजीराव पाटील आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. या निवडीबद्दल धामणी गावातून त्यांचं अभिनंदन होत आहे. स्पंदन एक्सप्रेससाठी प्रतिनिधी अंकुश सावंत, धामणी.